I don't know. अहिल्यानगरमध्ये संगीतमाई साई चरित्र कथेचे आयोजन अहिल्यानगर येथील साई द्वारका सेवा ट्रस्ट साईदास परिवार आणि अडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीने शहरात समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून संगीतमय साई चरित्र कथेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रमुख संयोजक अॅडव्होकेट धनंजय भैया जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली बुधवारी दिनांक वीस रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या कथासोहळ्याचे उद्घाटन होईल तर सव्वीस ऑगस्टला राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कथेचा समारोप सोहळा होईल माजी दररोज डॉक्टर सहा ते रात्री नऊ या वेळेत ही कथा सांगितली जाणार आहे जिथे ही कथा सांगितली जाणार आहे त्या परिसरातला संत दासगडू नगरी असे नाव देण्यात आले आहे कथा संपल्यानंतर दररोज महाप्रसादाचे आयोजन केले आहे पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन तब्बल दोनशे बाय नव्वद फुटांचा भव्य वॉटरप्रूफ मंडप टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे या मंडपात साधारणपणे चार हजार भाविकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे येणाऱ्या भाविकांसाठी येथे प्रशस्त पार्किंगची व्यवस्थाही करण्यात आली आहे मंडपातील सतरा बाय पन्नास फुटावरील भव्य व्यासपीठावरून हबब समाधान महाराज शर्मा ही संगीतमय कथा भाविकांना ऐकवणार आहेत समाधान महाराज यांच्या सोबत त्यांची पंधरा जणांची टीम आहे प्रतिनिधी महेश कांबळे नमस्कार सर्वप्रथम मी माहिती देऊ इच्छितो की, की येत्या वीस ते, ते सव्वीस ऑगस्ट रोजी नगर शहरामध्ये प्रथमच संगीतमय साई कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे या आयोजनामध्ये श्री साई द्वारका सेवा ट्रस्ट त्याचप्रमाणे साईदास परिवार नगर यांच्या वतीने हे आयोजन केलं करण्यात आलेलं आहे परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून सात दिवस हा कार्यक्रम नगर शहरातील बंधन लॉन येथे होणार आहे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व नगरकरांना आव्हान करतो की आपणही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एक आगळावेगळा कार्यक्रम असा हा होत आहे आणि साईबाबांचा संदेश या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे त्यामुळे सर्व नगरकरांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो सात दिवस दैनंदिन कार्यक्रम असा असणार आहे की सहा वाजता कार्यक्रम सुरू होईल त्यानंतर नऊ वाजता कथा आरतीने संपेल त्यानंतर लगेचच उपस्थित सर्व भाविक भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसाद असणार आहे भक्तांसाठी काय काय नियोजन करण्यात आले या ठिकाणी आता आपण पाहतोय तर थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळं एक भव्य मंडप आम्ही या ठिकाणी केलेला आहे त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था भक्तांसाठी असणार आहे प्रशस्त पार्किंग आहे येण्या जाण्याची पण व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही कारण हा थोडंसं शहरापासून थोडासा भाग लांब पडतो पण दिल्ली गेटपासून बसेसच्या माध्यमातून कसं या ठिकाणी भक्तांना आणता येईल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करतो कुणी विशेष निमंत्रित आहे का सहा दिवसाच्या कार्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शहराचे आमदार सदरामभाई जगताप यांच्या सुभाष संपन्न होत आहे तसेच कार्यक्रमाची सांगता आमचे नेते आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्याचप्रमाणे खासदार दादा विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सांगता होणार आहे तसेच आपल्या साई संस्थांचे सीईओ श्री गोरक्ष गारवीकर साहेब यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलं आहे बरे ब बरेच मान्यवर हो आहेत कला क्षेत्रातील राजकीय क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे तर सगळ्यांचे मी नावं या ठिकाणी आत्ता घेऊ शकत नाही परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी ज्यावेळेस मंडपाचं पूजन झालं ध्वजपूजन झालं त्यावेळेस पोपटरावजी पवारसाहेब डी वाय एस पी अमोलजी साहेब आपले असे बरेच लोक उपस्थित होते आध्यात्मिक क्षेत्रातील पण बरेचसे लोकं शहर व जिल्हा परिसरातील लोक म त्यांना आमंत्रित केलं आहे ते पण उपस्थित राहणार

साईब साईब टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर खुर्डा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबण